प्रश्न, शुक्राणू कोणत्या वेळी सर्वात जास्त सक्रिय असतात? उत्तर, सकाळी 5 ते 7:30च्या दरम्यान. प्रश्न, दररोज शुक्राणू सोडणे चांगले आहे का? उत्तर, बहुतेक निरोगी पुरुषांसाठी दररोज वीर्यपतन सुरक्षित मानले जाते. प्रश्न, पुरुषांना सर्वात जास्त काय समाधान देते? उत्तर, एक हॉट स्ट्रोक किंवा ओले चुंबन. प्रश्न, शारीरिक संबंध करतेवेळी तिच्या चिमणीतून निघालेल्या द्रवाची चव कशी असते? उत्तर, चव सौम्य, गोडसर, खारट किंवा किंचित कडवट असू शकते. प्रश्न, महिला पुरुषांचा बाबूरावातून निघणारा पाणी कधी पिऊन घेते? उत्तर, जेव्हा तिची भूक भागलेली नसते व तिला पुन्हा करायची इच्छा असते तेव्हा. प्रश्न, बाया कधी पुरुषांच्या वर बसून धक्के मारू लागतात? उत्तर, उतावली व जोशमध्ये असते तेव्हा. प्रश्न, पुरुष तिच्या चिमणीत बोट का टाकतो? उत्तर, तिला उत्तेजित करण्यासाठी. प्रश्न, महिला पुरुषांचा बाबूराव केव्हा हातात घेऊन हलवतात? उत्तर, जेव्हा त्यांना बाबूराव चिमणीत टाकून घ्यायचा असतो तेव्हा. प्रश्न, मासिक पाळी दरम्यान महिलांना करण्याची इच्छा असते तेव्हा त्या काय करतात? उत्तर, तेव्हा त्या मागच्या भोकात टाकायला सांगतात. धन्यवाद मित्रांनो, माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.